पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत, मजेत ना? आता आजचा ब्लॉग काय स्पेशल म्हणजे आम्ही चाललो होतो जेवायला आणि अचानक ठरलं की जायचं क्षेत्र गोंदावलेला. हे गाडी आलो हळू गे रे. तर आम्ही चाललोय आता आणि अं, ठरलं होतं ब्लॉग बनवायचं, पण हे गडी बोलायला लागले आपण जाऊ पुढे देवाला, म्हणून ब्लॉग बनवायला लागलोय. तर आता सध्या रोड मध्ये चाललोय गाडीवर, आपल्यासोबत पार्टनर आहे इथं, दिसतंय का? हे सूर्या, हे दोघं आहेत गडी. आणि चला आता आपण जाऊया पुढे. पुढे गेला तुम्हाला दाखवतो. एक आमच्या ग- गावापासून एक सतरा अठरा किलोमीटरवर देवस्थान आहे, खूप म्हणजे प्रसिद्ध प्रसिद्ध देवस्थान आहे. तर चला जाऊया.
दमाने.
उई. आपण गोंदावलेमध्ये पोचलो आहे. स्पीड ब्रेकर आहे, हळू घे. जस्टच थांबलोय, जस्टच पोचलोय. तुम्हाला ते मागे दिसत असेल, आपला मित्र प्रज्योत याला ओळखत असाल. आणि ह्यो नवीन ऍड ऍड केला आपल्या ब्लॉगमध्ये सूरज भांडवलकर. काय भाऊ, चला आता जाऊया दर्शनासाठी आत. तर अं, किती वाजले? भरपूर वाजले, म्हणजे झाले नऊ वाजलेत, खूप लेट आले. जाऊया चला. चपल्या काढून जायचं आता. मध्ये कीर्तन सुरू आहे, दाखवतो चला तुम्हाला.
टी शर्ट
महाराजांच्या पादुका आज समाधी इथं गोंदवलेकर महाराजांची.
गोंदवलेकर महाराजांच्या मंदिराच्या साईडचा परिसर. आता मंदिरात गेलतो आत, शूटिंग करायची परमिशन नसताना देखील आपण शूटिंग केली, कारण कोण बघायला नव्हतं. आणि आता आपण चाललोय, कुठे चाललोय आपण?
अं, जेवणाचे
भोजनालयाकडे. खूप म्हणजे खूप मोठं मंदिराचा परिसर आहे इथं, कारण की लाखो भाविक येतात. पण आज अचानकच या आपला व्हाईट शर्टवाला इच्छा झाली मंदिराकडे यायची, आणि आम्ही काय चाललो होतो जेवायला. पण आपचा आपला पाठचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, त्यात आपण तिथे जेवायला गेलो तिथंच जेवायला जाणार होतो. तरी पण त्याला इच्छा झाली आपण बाबा पुढे जाऊया. इथून जास्त नाही, पाच सहा किलोमीटरवरच होतं अंतरावर.
इकडं इकडं जे बाहेरचे जे माणसं येतात तिथे त्यांचे निवास.
तर म्हटलं चला जाऊन दर्शन करून येऊ. तर आलो. श्रीराम इमारत ही आपली म्हणजे एक तर काय होतं त्याला गेस्ट हाऊस बोलू शकतो, आश्रमगृह असं बोलू शकतो. तर चाललोय आम्ही, फिरतो थोडेफार इथं, त्यानंतर मग जायचं. खूप मोठं म्हणजे खूप मोठा एरिया आहे इथं, पार्किंग बिर्किंग करायला खूप मोठा एरिया आहे. जर तुम्ही जरी गुगल वगैरे सर्च केलं तर तुम्हाला गावेल. आता एक काम करतो, माझ्याकडे कॅमेरा करतो, मग तुम्हाला दाखवतो. तुम्हाला दिसत असेल भोजनालयाची किती मोठी सोय आहे आणि किती मोठा असल्यामुळे आपण इथं खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि भाविकच तेवढे खूप असतात. हे बघा आश्रमगृह, सॉरी विश्रामगृह, खूप रूम आहेत, कारण की मोठा परिसर एकदम गोंदवलेकर महाराज एक दहा ते पंधरा एकरामध्ये बसला असेल. आता तुम्हाला मागाशी बोललो माझा चेहरा दाखवतो, पण तिथं आम्हाला अचानकच कोणतरी पाठीमागून कोणतरी पाठीमागून आलं ना, आम्हाला कॅमेरा बंद करायला लावला. त्यामुळे आता आम्ही चाललोय गोशाळेकडं, तुम्हाला दाखवतो. चला, कॅमेरा क्वालिटी ड्रॉप का केली? आता ठीक दिसते, कारण मागून उजेड असल्यामुळे ते मुंग्या लागल्या. चला चालू गोशाळेकडे. तुम्हाला गोशाळेत जरी सोडलं आम्हाला तर मग तुम्हाला प्राणी दाखवतो, म्हणजे इथं काय गाया बी असतात. चला बघूया, गडी चालले ते पुढे आपण जाऊया. आणि <laughs> ठीक आहे, रात्रीच्या बघा किती वाजलेत, नऊ दहा. आम्ही चाललो गोशाळेकडे. इथं स्वच्छतागृह आहे, खूप मोठं आहे. इथं आंघोळ वगैरे करू शकतो आपण, राहण्यासाठी फुल सोय आहे इथे. गोशाळेकडे चालली, सोडतात काय बघू आपण. अरे इकडून इकडून बाळा, इथून आहे, इकडून इकडून आहे. अरे इथून नाही आता, इथून गेलतो मी आता, पण बंद केलं असणार आता, बंद आहे, बंद आहे बाळा, शपथ इथून गेलतो आम्ही.
नाही रे, स्टोर नाही. बरं, पलीकडे दिसतंय, चल.
चला, एंट्री नसल्यामुळे आम्ही पाठवून आले. इथून पण एंट्री नाही, काय आहे ओपन होत आहे बघ बरं. हे बघा गायच गाय.
आतमध्ये एंट्री नाही आम्हाला, ओपन होय नाही.
गाईचं नाव पण आहे.
हो, गायींचं नाव पण असतात वर दिसतंय.
शकुंतला, साधना, कार्तिकी, माही माहिनी, मीरा, विक्रम. विक्रम कुठं आहे? भागीरथी.
गायीचे पण नाव आहेत इथं काय लिहिले, त्रिवेणी चंद्रभागा लाला तारा राणी, सॉरी नारायणी. काय बघतो रे, झालं बघून भरलं मन.
भरला म्हणून
चला, हे बघा किती मोठं गंज लावले खाण्यासाठी इथे. माझ्या शाळेत तुम्हाला दाखवतो. किती मोठी बिल्डिंग आहे, म्हणजे किती मोठे आश्रम, सॉरी विश्रामगृह आहेत, आश्रम तोंडात ते. इथून पुढे जायचे जेवायला, कारण की व्लॉग आपला इथंच एंड होईल. जास्त काय दाखवू शकलो नाही कारण की ते कॅमेऱ्याची अलाउड नाही आहे आत. तरी पण मी <laughs> मंदिरातलं मेन कॅमेरा घेतलं तर त्यांनी मला बघितलं इथं गावलो डबल तर लय मारणार आहेत, तरी आपण घेतलं. आता लगेच निष्ठायचं इथं. पाठीमागून तिकडे भोजनालयाकडे गेलो तुम्हाला दाखवण्यासाठी, तर त्यांनी लगेच मला बंद करायला सांगितलं कॅमेरा, बोलले आत फोन ठेवणं तर जप्त करेन. तर चला दाखवूया आता एक तुम्हाला दाखवतो निवास माग पाठीमाग आहे ते दिसतंय का तुम्हाला? चिंतामणी, थांब उलटं दिसतंय, आपण सरळ करू. चिंतामणी भक्त निवास. आता किती मो किती आहेत बघ, किती मोठ्या रूम आहेत, म्हणजे किती भरपूर प्रमाणात रूम आहेत. हे चालले पुढे, खूप मोठा परिसर आहे, खूप मोठा. रामानंद भक्त निवास, रामानंद प्रल्हाद भक्त निवास. हे आपलं ब्रह्मानंद मंडप म्हणजे हॉल आहे मोठा, हवाला हॉल आहे. आणि हे आपले गोंदवलेकरांचं महाराज, गोंदवलेकर महाराज आहेत त्यांचं मंदिर. आज कीर्तन चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल. हे सगळे भाविक बसलेले आहेत इथे. आणि आज खरी गर्दी असते पौर्णिमेला, गर्दी असते पौर्णिमेला, कारण की तेव्हा खूप पब्लिक येतं, काही कारण त्या दिवशी त्यांचा वार असतोय स्वामींचा. तर झाले दर्शन, आता आम्ही निघतोय घराकडे, कारण की टाइम तर तुम्ही बघितला मगाशी. आता जायचं. काय सूरज शेठ, काय रिस्पॉन्स आहे?
फोटो काढ ना.
रिस्पॉन्स काय तुझा, कसं वाटलं?
दर्शन घेतलं, मस्त एकदम झालं.
हा बस,
आणि सगळ्यांनी इथे भेट द्यावी.
हा एवढंच. <laughs> त्याला असतोय गाडी. ठीक आहे, फोटो घे तुझा.
बरं ठीक आहे, ये घेऊ. दर्शन झाले, आता आपण चाललोय गाडीकडे. दोघं पुढे उभा इथं. तर अं, आपण प्रज्वल शेटला विचारू त्याचा काय रिस्पॉन्स आहे. प्रज्वल शेट, काय बोला, काय रिस्पॉन्स आहे तुमचा?
रिस्पॉन्स असा आहे की श्री ब्रह्म ब्रह्मचैतन्य महाराज मंदिर हे अतिशय फेमस असं देवस्थान आहे आणि तुम्ही जर कधी माण तालुक्यामध्ये आला तर अवश्य या मंदिराला भेट द्या तुम्ही. आणि इथं असा काय चमत्कार आहे काय माहीत नाही, परंतु इथं आल्याच्या नंतर मन हे अतिशय प्रसन्न होऊन जातं आणि तुम्ही एक वेळ इथं येऊन ही गोष्ट अनुभवा.
धन्यवाद प्रज्वल शेठ, चांगला रिस्पॉन्स दिला दोघांनी पण. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगा, कारण की आज जास्त मोठा व्हिडिओ नाही टाकत, आपलं अचानकच ठरल्यामुळे जास्त मोठा ब्लॉग नाही टाकत. तर अं, तुम्हाला कसं वाटला ब्लॉग सांगा आपल्याला, आणि जर शक्य झालंच तर विजिट करा. आपले सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात दहिवडी येथे गोंदावले देवस्थान आहे, तर खूप प्रसिद्ध गो- देवस्थान आहे, त्यामुळे तुम्ही एकदा विजिट करा आणि आपला ब्लॉग कसा वाटला ते सांगा. बाकीचं तुम्हाला तर माहिती आहे काय करायचं, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद.